बाय. दोन दिवस दिवसभर काम करून सुद्धा आपले इतके कलम आणखीन शिल्लक राहिलेले आहेत, जे की आज करायचं आहे. आज आहे सोमवार. आपण काल लावलेले डाळिंबाचे कलम तर आता हळूहळू हे उगवायला लागतात. ह्याला मुळ्या येतात, ऑलरेडी मुळ्या आहेत खाली शेवाळ्यामध्ये, वर आता ह्याला पानं यायला लागतात. आपलं लसूण एकदम स्पष्ट दिसायला लागलाय आता. हे दोन दिवस मागून लावलेलं आहे, पण हे याला चांगला आता आठ दिवस झालेला आहे. लाईन दिसतात व्यवस्थित. तर सकाळचे सव्वा सात वाजलेत. समुदादा गेला स्कूलला. सूर्यदेव. हे पण आपलं चिंचाचं झाड आहे, पण आणखीन याला चिंचा लागलेल्या नाही आहेत. हे आपलं वड्याचं झाड. इथं आहे छोटंसं हे दोन लिंबूचे झाड आणि दोन्हीच्या मध्ये एक सीताफळ सुद्धा आहे आणि मोठा लिंब आहे. काय काय झालं तुला? मारती काय मला?
फोन आलाय पप्पाचा. तर चला आता झाडाला पाणी सोडले मी, पाईप लावले. मला आता निघायचं आहे. समर्थ पुढे स्कूलला गेला म्हणून आता मी सकाळी दूध ठेवलं होतं, डेअरीला घातलं नव्हतं. तर एकच म्हैस दूध देते आमची सध्या. दोन असलं ना मग पाच सहा लिटर दूध असतं, पण आज दोनच लिटर दूध आहे. तर चला म्हणलं तेही बाटल्या भरून घेऊन जाऊया, कारण एक दोन दिवस सम्राटचा निघून जाईल आणि त्याला जेवण करतो तरी दूध लागतं, त्याला दूध खूप आवडतं. आणि पाच वर्षापर्यंत छोट्या बाळांना दूध हे दिलंच पाहिजे. दूध हे पूर्ण अन्न असते. जरी जेवण नाही केलं आणि एक ग्लासभर दूध पेलं तर दिवसभर मुलं आराम राहू शकतात, कारण दूध हे पूर्ण अन्न आहे. आणि समर्थला सुद्धा मी पाच सहा वर्षापर्यंत भरपूर दूध दिलेलं होतं आणि सम्राट सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये दूध त्याला आवडतं आणि मी देते सुद्धा. लहान मुलांना दिलंच पाहिजे आणि ते क जेणेकरून घरचं दूध मी जास्त त्यांना हे करते, विकतचं आणायला मी टाळाटाळ करते. फक्त इमर्जन्सीच मी विकतचं दूध आणत असते, खराब झालं गावाकडून नाही आलं तरच. तर मुलांसाठीच आम्ही म्हशी सांभाळलेल्या आहेत, कारण त्यांना घरचं दूध मिळावं. समर्थाच्या वेळेस होतं थोडे दिवस, परत नव्हतं. पण लाडूला ना जन्मल्यापासून जेव्हापासून तो दूध प्यायला चालू केला, पूर्ण ऑर्गॅनिक घरचं दूध आहे, केमिकल फ्री, डेअरीतलं नाही ना कुठलंसुद्धा नाही. आणि माझ्या इथे दोन बाटल्यासुद्धा भरून झालेल्या आहेत. साय मी तशीच ठेवली आणि फक्त दूध दूध घेतलं. तर चला आता निघूया. आताच आम्ही पोहोचलो. आणखीन दूध ते मला गरम करायचं आहे. काय करते पिलू? दूध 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 गरम करायचंय. कोण दूध पिणार आहे? फ्रीज पण चालू केलं, बंद ठेवलेलं. तो स्कूलमधून जेवणाची तयारी.
लाडू काय करतोय? आगाऊपणा नका करू, काय आगाऊपणा नका करू. तुरीची डाळ आणि तांदूळ तीन पाण्याला छान धुवून घेतले.
बघ आणि बघ.
हा, गुड बाय, गुड बाय. काय खाते ग पिल्लू तू?
बघ.
कसला कसला भात खाते? कसला भात खाते बाळ माझं? पुण्य भात.
नाही.
हा बरं, भात खा.
बघ. पुणी बघ.
सगळ्यांना बोललो भात खायला या म्हणा.
बघ खाली ये.
<laughs> यम यम.
हा.
<laughs> हा, खा खा खा. उगे दोघे करून झालेत. दादाची नोटबुक, पेन्सिली, कलर हे बघा. आता भूक तर लागणार, खाऊ तर खाल्लं पाहिजे.
ए बघ.
खा. हो हा, भाऊ कर, हा भाऊ कर, कर भाऊ कर, भाऊ कर. पाय दाब माझे म्हणतोय रे दादाला. दादाकडून पाय दाबून घेणार का आता? <laughs>
करतं का
त्याला बोलता येत नाही व्यवस्थित. पाय दाब म्हणतोय ग पिलू माझ.
इकडं?
कशानं पाय दुखलाय रे बाळा?
नाही, ही हातात असते आमची पुडी ही.
ते कर म्हणताय.
हा.
बर करा, आमटी पोळी कर.
आमची पुडी नाही, भात भात नाही, भात. चुप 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 करते का? भात, पुरणपोळी, पापड, भजी.
जेवणात बनत आहे पोहा.
गरम गरम कांदा पोहे, कांदा पोहे, पोहे पोहे, हा पोहे. हा.